नमस्कार, तुम्ही पण पोलीस भरती किंवा आर्मी भरतीसाठी तयारी करताय तर आज आपण आलो आहोत स्वराज्य करिअर अकॅडमी आरवडे येथे. पोलीस, आर्मी व सर्व स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी करून घेणारी अकॅडमी म्हणजे स्वराज्य करिअर अकॅडमी.
आपल्या इथे मुलांसाठी व मुलींसाठी स्वतंत्र अशी राहण्याची उत्तम सोय आहे. निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये ग्राउंडची परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाते. तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तसेच लेखी परीक्षांची तयारी करून घेतली जाते. बदलत्या पॅटर्ननुसार अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन दिले जाते. घटकनिहाय सराव चाचण्या आणि साप्ताहिक व मासिक सराव चाचण्या घेतल्या जातात. अकॅडमीमध्ये चारशे मीटरचे ग्राउंड प्लस क्लास प्लस राहण्याची व बेडची उत्तम सोय, प्लस नाश्ता, जेवण आठवड्यातून तीन टाइम मांसाहारी, प्लस बारा तासाची अभ्यासिका देणारी एकमेव अकॅडमी. स्वराज्य करिअर अकॅडमीत प्रवेश म्हणजे शंभर टक्के यशाची हमी.
केवळ सातत्यपूर्ण मेहनतच तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवू शकते.
निसर्गरम्य भव्य गुरुकुल अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुप्रसिद्ध असलेले श्री राधा गोपाल मंदिर आरवडे याच गावात एक किलोमीटर अंतरावर असलेल्या निसर्गरम्य वातावरणात आपली अकॅडमी उभारली आहे. तसेच आपला पत्ता आहे आरवडे, मांजर्डे रोड, आरवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.